फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर या चॅनलमध्ये आज मी हा जो ड्रेस घातलेला आहे तो आधी सांगा कसा वाटतोय. खूप छान आहे, मलमल कॉटन आहे, प्युअर कॉटन ज्याला म्हणतो तसं नाही, मलमल कॉटन ज्याचा रंग जात नाही आणि शरीराला अतिशय सॉफ्ट असं फिलिंग होतंय. हे बघा, ड्रेस बघू शकता, लॉंग स्लीव्ज, व्ही आणि गोल गळा असे दोन पॅटर्न आहेत यामध्ये. आणि दुपट्टा तुम्ही बघू शकता, हे बघा, खूप लांब सुंदर असा दुपट्टा आहे, एवढा लांब. यामध्ये ना खूप हलक्यापासून भारीपर्यंत ड्रेस येतात, पण मी ठेवताना चांगला ठेवलाय. खूप खूप म्हणजे खूप ऑफिशियल सुंदर असा हा ड्रेस दिसतोय. तर यातले मी काही रंग तुम्हाला दाखवते, तुम्हाला हवा असेल आणि घ्याच मी सांगते म्हणून घ्या, कारण मला स्वतःला आवडलाय. WhatsApp नंबरवर लगेच मेसेज करा, स्क्रीनशॉट काढा, आधी मला विचारा ताई हा ड्रेस अवेलेबल आहे का, आणि मग नंबरवर मी सांगते तेवढं पेमेंट करा. तर मी तुम्हाला कलर दाखवते. सगळ्याचे दुपट्टे असेच राहतील, गळा हाच राहील, पुढं हे राहील, साईड कट आहे आणि प्लाझो पॅन्ट आहे. बघा, असं साईड कट आहे, पॅन्ट दाखवते, प्लाझो पॅन्ट आहे. तर त्यातला सगळ्यात हा एक सुंदर कलर आहे, ज्याला रामा ग्रीन कलर म्हणतात. हा एल साईज आहे, एल साईज. हे बघा, हा असा ही याची पॅन्ट आहे, पलाझो पॅन्ट म्हणजे प्लाझो पॅन्ट ज्याला आपण म्हणतो ती याची पॅन्ट आहे अशा पद्धतीची. आणि हा याचा दुपट्टा आहे, फुल साईज दुपट्टा, मलमल कॉटन, टॉप, बॉटम आणि दुपट्टा अशा पद्धतीने आहे. पूर्ण हा ड्रेस तुम्हाला म्हणजे थ्री पीस ज्याला आपण पूर्ण ड्रेस म्हणतो, यातला हा रामा ग्रीन कलर, ज्याला हवा त्यानं स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढचा आहे मोरपंखी कलर, खूप गोड कलर आहे हा सुद्धा. मी स्वतःसाठी यातले 2-3 ठेवलेले आहेत. तर हा आहे पुढचा रामा ग्रीन कलर, हे बघा किती छान आहे बघा. आणि ऑफिस वर्क, डेली वेअर खूप छान. हा याचा बॉटम आणि हा याचा दुपट्टा. दुपट्टा 2.5 मीटर आहे, शॉर्ट वगैरे नाही. ज्यांना असा दोन्ही साईड घ्यायला आवडतो ते सुद्धा घेऊ शकता. तर मी हा पाडव्यालाच व्हिडिओ करणार होते, पण खूप कामं असल्यामुळे जमलं नाही आणि तुम्ही साथ द्याल ह्याची अपेक्षा मला आहे. याची पण साईज लगेच सांगते, त्या त्या साईज प्रमाणे. आता मी स्वतः जो घातला आहे तो एक्सेल घातला आहे, कारण मला टाईट कपडे आवडत नाहीत. हा आहे एल साईज, तो पहिला पण दाखवलेला एल आहे, हा पण आहे एल साईज. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट काढा. त्यानंतरची ही एक शेड आहे, ह्याला पेट्रोल ब्ल्यू कलर म्हणतात, batik print, petrol blue colour, L size same, म्हणजे सगळं सेम. ह्याचं सुद्धा दुपट्टा, सलवार सगळं काही सेम आहे. हा मी घातला आहे त्यातला व्ही नेक आहे, खूप छान वर्क आहे याला गळ्याला. हा आहे एक्सेल, हे बघा, हा आहे एक्सेल व्ही नेक आहे, खूप छान आहे. मी पण एक व्ही नेकचा यातला मला स्वतःसाठी ठेवलेला आहे. दुपट्टा वगैरे सगळं प्रत्येकाचं सेम आहे. आता पुढचा दाखवते, लगेच पिशवीत घालते म्हणजे खराब होत नाही. ग्रे कलर, हा एक माझ्या आवडीचा कलर आहे, ग्रे कलर खूप रिच वाटतो. हे बघा, हा ग्रे कलर, हा पॅन्ट आणि हा त्याचा दुपट्टा किती छान आहे बघा. साईज मला सांगा. आता हा आहे एक्सेल साईज, मी साईज सांगते त्या त्याप्रमाणेच ऑर्डर करा. हा आहे एक्सेल साईज. यातले तुम्हाला पुढचे साईज पाहिजे असतील तरीही मला सांगा, मी अवेलेबल तुम्हाला करून देईन. त्यानंतर आहे वाईन कलर म्हणजेच आमसुली कलर, हा सुद्धा माझ्या स्वतःच्या आवडीचा कलर आहे. XL size, wine colour, dupatta, pant आणि full set XL colour, XL size. आमसुली किंवा वाईन कलर, हा याची क्रेज सध्या खूप आहे. Grey colour, Rama green, wine shade या खूप चालतात आणि यातल्या फक्त चालणाऱ्या शेडच मी आणल्यात, मोजके पीस आणलेत पण इतके सुंदर आणलेत. नेव्ही ब्ल्यू मस्त कलर आहे बघा, एक्सेल साईज, खूप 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 सुंदर आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूत घालण्यासाठी छान आहे. किंमत फार लावलेली नाही, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा की ताई हे दोन पाहिजेत किंवा काय. एक्सेल कुरिअर खर्च 60 रुपये द्यावा लागेल, कारण तो मलाही द्यावा लागतो. हा एक खूप सुंदर कलर आहे, मरून कलर. हा आहे एल साईज, मरून कलर. खूप म्हणजे खूप छान दिसणार आहे घातल्यावर. याचा दुपट्टा मी तुम्हाला घेऊन दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. हे बघा कसला छान दिसतोय बघा, मरून कलर, खूप सुंदर. एक्सेल कलर हा पण आहे, navy blue, L size, navy blue colour, wow piece, एकदम सुंदर पीस. त्यानंतर मरून कलरच आहे, L size, maroon colour, L size.
हा एक खूप वेगळा कलर आहे, म्हणजे ना रामा ग्रीन आहे ना मोरपंखी आहे, वेगळी शेड आहे. एल साईज घातल्यानंतर कलर हे खूप म्हणजे खूप सुरेख दिसतात. स्क्रीनशॉट काढा. L size, navy blue colour, L size, maroon colour, XL size, V neck, XL, ह्यातला थोडासा डार्क, अबोलीतला थोडासा डार्क, किती छान दिसतोय बघा. L size maroon colour, XL size navy blue colour, L size grey colour. Screenshot काढा म्हणजे तुम्हाला पाठवायला बरं पडेल. एल साईज अबोली कलर मी घातलाय तो व्ही नेक. आणि last yellow colour, L size, V neck, yellow colour, L size. एवढे ड्रेस मी आत्ता आणलेले आहेत. तुमचा रिस्पॉन्स बघून हे ड्रेस संपले की मी मटेरियल मागवण्याच्या विचारामध्ये आहे, कारण प्रत्येक साईजचे ड्रेस मागवण्यापेक्षा मटेरियल आपण हे जेव्हा जातील संपतील तेव्हा आपण लगेचच मटेरियल मागवूया. तसा मला रिस्पॉन्स द्या, सांगा. मी आत्ता स्टेटसला पण ठेवते. सुंदर मटेरियल आहेत प्युअर कॉटनचे. आणि हे ड्रेस तर तुम्ही माझ्याच अंगात बघू शकता. आता मी इथं उभं राहून दाखवू शकत नाही कारण मी बेडवर बसले, पण बघूया तरी पण तुम्हाला दिसतोय का बघूया आपण. हे बघा माझ्या अंगामध्ये आता हा खालून तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकता, प्लाझो खूप सुरेख आहे असा ड्रेस आहे. आणि वरून तर तुम्हाला मी दाखवलेलाच आहे. आणि अगदी कम्फर्टेबल आहे, म्हणजे जराही यानं मला आज दिवसभर घातला पण गरम वगैरे झालेलं नाही असा ड्रेस आहे. त्यामुळं पटपट घ्या. एल XL दोन साईज अवेलेबल आहेत. पुढच्या साईज हव्या असतील मला सांगा, मी अवेलेबल तुम्हाला करून देते. पेमेंट करा, लगेचच तुम्हाला अवेलेबल मी करून देते. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि खूप थोडे ड्रेस आहेत, मला वाटते मी 23 ड्रेस तुम्हाला दाखवलेत आणि 23 ड्रेस आजच्या आज जावेत अशी माझी इच्छा आहे. म्हणजे मला पुढचं पुढचं पाऊल हळूहळू उचलता येईल. खूप वेगवेगळं काय काय डोक्यात आहे तुमच्या सगळ्यांसाठी, तर तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. नक्की सपोर्ट कराल आणि तुम्हाला आवडेल असंच आणेल हे पण नक्की सांगते. तर नंबर देते, त्याच्यावर लगेचच कॉन्टॅक्ट करा, म्हणजे WhatsApp message करा, कॉल कृपया करू नका. श्री स्वामी समर्थ.